भंडारा येथे मिस्किन टॅंक गार्डन रोडवर डबल मर्डर. भंडारा येथे दोन तरुणांवर चाकूने जीवघेणा हल्ला, दोघांचाही मृत्यू. भंडारा शहरातील मुस्लिम लायब्ररी चौकातून मिस्किन टॅंक गार्डनकडे जाणाऱ्या मार्गावर दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास दोन तरुणांवर चाकूने हल्ला करण्यात आला. यात दोघांचाही मृत्यू झाला. भंडारा शहरातील मुस्लिम लायब्ररी चौकाजवळील मिस्किन टॅंक गार्डन रोडवर टिंकू, वसीम खान आणि शशांक गजभे यांची चाकूने सपासप वार करून हत्या करण्यात आली. जुन्या वैमनस्यातून ही हत्या करण्यात आल्याचं बोलले जात आहे. खुलेआम चौकात डबल मर्डर करण्यात आले. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून सध्या गांधी चौक परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले आहे. आरोपी फैजान शाकीर शेख, वय चोवीस वर्ष, बाबा मस्तान शाह वार्ड, भंडारा आणि दोन साहिल शाकीर शेख, वय बावीस वर्ष, राहणार बाबा मस्तान शाह वार्ड, भंडारा. तीन प्रीतम कैलास मेश्राम, वय बावीस वर्ष, राहणार नांदोरा, भंडारा आणि चार आयुष मुन्ना दहिवले, वय एकवीस वर्ष, राहणार पेट्रोल पंप ठाणा, जवाहर नगर. या चार आरोपींना अटक करत दोन तासांच्या आत करण्यात आले असून गुन्हा क्रमांक एक हजार सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे तीन, एक, तीन, पाच कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन, सहाय्यक अप्पर पोलीस अधीक्षक मोरे साहेब व स्थानिक गुन्हे शाखा सखोल तपास करीत आहेत. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.